ह्यांची 3 दिवसापासून प्री प्लॅनिंग चालू होती. वाल्मिक कराड हा आपल्या जेलरच्या ऑफिसला बसून त्यांची मीटिंग वगैरे झालेली आहेत. ह्या सगळ्या मीटिंग झालेल्या असताना त्यांनी नंतर त्याच्यानंतर 2 दिवसामध्ये एकमेकाला बघितल्याच्यानंतर एकमेक म्हणजे जे उकसवण्याची पद्धत असते त्या सुरू केल्या. त्याच्यानंतरही त्यांनी काही हे केलेलं नाही. महादेव गित्ते हा माणूस असा आहे, तो खूप सायलेंट माणूस आहे. जोपर्यंत त्रास होत नाही तोपर्यंत कुणालाही त्रास न देणारा माणूस आहे आणि याची गवाही प्रत्येकजण देऊ शकतं. त्याच्यानंतर त्यांनी मुद्दामून सुरुवात केली आणि स्वतःहून 10 लोकांनी मिळून माझ्या पतीला आणि राजेश वाघमोडे हे ह्यांना सगळ्यांना मारहाण केली. सगळं काही झाल्याच्या नंतर त्यांनी मारहाण केलेली असताना त्याच्यात काठ्यांचा बी म्हणे उपयोग करण्यात आलेला आहे. तो उपयोग कसा करण्यात आला आहे? मग लाठीकाठी कुठून आली तिथं? मग त्याच्या एकच विचार आहे ना, म्हणजे सगळे काही मिळालेले आहेत तिथं वाल्मिक कराडला. तिथं त्या सोयी सुविधा हे जे भेटत होत्या त्याला फक्त आडवं जाणारं कोण होतं तर महादेव गित्ते होता. मग हे सगळं काही करून त्यांनी त्याही ठिकाणी मारहाण झाल्याच्या नंतर तिथले जे सुदर्शन घुले वगैरे आहे त्यांनी बोलता बोलता 2 शब्द बोलून गेले की तुम्ही आणि आम्ही आतमध्ये आहोत म्हणून तुम्ही वाचलात, नाहीतर संतोष देशमुखपेक्षाही तुमचे हाल बेकार करून तुम्हाला मारलं असतं बाहेर असते तर.
असं कोण?
आणि दुसरं ते प्रतीक घुले वगैरे आहेत ना ते.